नमस्कार, मी Shrikrushna Aswar पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे पाचोऱ्याजवळील असलेलं खंडेराव महाराजांचं जागृत देवस्थान काकनबर्डी या ठिकाणी आलो आहे. तर हे स्थान कसे आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. जळगाव जिल्हा व पाचोरा तालुक्यातील प्रसिद्ध असलेले खंडेराव महाराजांचे काकनबर्डी हे देवस्थान पाचोरा शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर गिरडकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला एका उंच टेकडीवर स्थित आहे. हे देवस्थान अतिशय प्राचीन व ऐतिहासिक स्थान असून या स्थानाचा उल्लेख खंडेराव महाराजांच्या जीवनचरित्रात येतो. पाचोऱ्याहून या मंदिराकडे आपल्याला गिरडकडे जाणाऱ्या रस्त्याने जावे लागते. पाचोऱ्यापासून गिरड रस्त्याने निघाल्यावर दोन किलोमीटर अंतरावर गेल्यावर दुरूनच आपल्याला एक उंच टेकडी दिसायला लागते. त्या टेकडीवर आपल्याला खंडेराव महाराजांचे मंदिर दिसते आणि थोडे पुढे अंतरावर गेल्यावर गिरड रस्त्याच्या कडेलाच टेकडीच्या पायथ्याशी देवस्थानाचे मुख्य प्रवेशद्वार आपल्याला दिसते. तर आता आपण काकनबर्डी देवस्थानाच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत येऊन पोहोचलो आहे. हे बघा, हे येथे काकनबर्डी देवस्थानाचे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि वर जाण्यासाठी पायऱ्या आपल्याला दिसत आहे. तर चला आता आपण या पायऱ्या चढून वर मंदिराकडे जाऊया. या संपूर्ण एकशे एक पायऱ्या असून या सर्व पायऱ्या चढून खंडेराव महाराजांच्या मंदिरापर्यंत आपल्याला जावं लागतं. शेकडो वर्षापूर्वीची या देवस्थानाविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की जेव्हा खंडेराव महाराजांचे दुसरे लग्न बानुबाईशी झाले तेव्हा त्यांनी हळदीचे काकण याच ठिकाणी सोडले होते. म्हणून खंडेराव महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे देवस्थान काकनबर्डी व खानदेशातील जेजुरी म्हणून ओळखले जाते. तेव्हापासून या ठिकाणी नवीन लग्न झालेले जोडपे येतात. येथे पिंपळाच्या झाडाला काकण बांधतात. नवीन संसार सुखरूप व्हावा म्हणून खंडेराव महाराजांचा आशीर्वाद घेतात, नवस करतात. येथे येणाऱ्या प्रत्येकाच्या नवसाला खंडेराव महाराज पावतात. दर रविवारच्या दिवशी येथे भाविकांची मोठी गर्दी असते.
तसेच दरवर्षी येथे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठीला येथे मोठी यात्रा भरते. परिसरातील अनेक गावोगावीचे भाविक येथे यात्रेला येतात, यात्रेचा आनंद घेतात व खंडेराव महाराजाचे दर्शन घेऊन आनंदी होतात. आता आपण या संपूर्ण पायऱ्या चढून वर उंचावर काकनबर्डी देवस्थानापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तर हे बघा, हे आहे खंडेराव महाराजांचे जागृत देवस्थान काकनबर्डी क्षेत्र. पूर्वी या ठिकाणी येथे लहानसे मंदिर होते, पण आता त्याचे नूतनीकरणाचे काम चालू असून आता येथे मंदिराच्या बाजूला सभामंडप बांधण्यात आला आहे. तर आता अशा प्रकारचे मंदिर आपल्याला दिसते. चला तर आता आपण खंडेराव महाराजांचे दर्शन घेऊया. तर हे बघा, हे आहे खंडेराव महाराजांचे जागृत देवस्थान. या ठिकाणी खंडेराव महाराजांनी काकण सोडले होते, म्हणून या स्थानाला काकनबर्डी असे म्हणतात. तेच हे पवित्र ठिकाण आहे. चला आता मंदिराच्या आतमध्ये जाऊन खंडेराव महाराजांचे दर्शन घेऊया. हे बघा, येथे मंदिराच्या भिंतीवर समोर मार्तंडी मल्हारचे फोटो आपल्याला दिसत आहे आणि खाली म्हाळसा व बानू सोबत असलेला अतिशय सुंदर खंडेराव महाराजांचा फोटो आहे. खंडेराव महाराजांना नमस्कार करूया. जेजुरी प्रमाणेच हे खंडेराव महाराजांचे आवडते ठिकाण असून आजही येथे खंडेराव महाराज जागृत आहेत. खंडेराव महाराजांचे दर्शन आता आपण घेतले. आता मंदिराच्या बाहेरील दृश्य पाहूया. मंदिराच्या बाहेर मंदिरासमोर येथे हा पिंपळ वृक्ष आहे. नवीन जोडपे या पिंपळ वृक्षाला काकण बांधतात आणि खंडेराव महाराजांचा आशीर्वाद घेतात. आणि हे देवस्थान जमिनीपासून खूप उंचावर असल्याने वरून जर खाली बघितलं अतिशय निसर्गरम्य विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळते. तर अशा प्रकारे खंडेराव महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाले काकनबर्डी देवस्थान आपण बघितले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारच्या तीर्थक्षेत्राचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.